शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की अन्यायाच्या विरुद्ध लढणारी संघटना म्हणजे शिवसेना. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे शिवसेना. आणि ज्यावेळेस हा विचार आम्ही काही दिवस भरकटला, हे वर्ष आमचं कसं गेलं तुम्हाला माहित नाही. तुम्ही म्हणता सत्तेमध्ये सत्तेमध्ये आले, हे मंगेश दादांना गिरीश भाऊला विचारा कसे आले सत्तेत, कसे आले. अरे आमच्या पोरांना गद्दार, आमच्या आईला गद्दार, आमच्या बायकोला गद्दार, आमच्या कॉमेंट चेक करा तुम्ही त्यावेळच्या, त्यावेळच्या कॉमेंट चेक करा तुम्ही आमच्या मनावर काय बेतलं असेल. आमच्या घरचे फोन बंद होते, बायकांचे फोन बंद होते, मुलांचे फोन बंद होते, आमच्या कुटुंबावर काय बेतली होती तुम्हाला माहित नाहीये. त्या परिस्थितीमध्ये आमचं काय होईल आम्हाला माहित नव्हतं. मी तर जायलाच तयार नव्हतो. हे सकाळी आले आणि अँब्युलन्स मध्ये घेऊन गेले, मला विचार पण नाही केला. मी तर नव्हतो 16च्या पहिल्या यादीत पण नव्हतो. मग नंबर 33 पे गया, किती पे किती. आणि ही सत्ता मिळवण्याकरता, ही एक विचार करण्याकरता, मान्य आहे सरकार आलं, पण हे सरकार येण्यामध्ये किती त्रास सहन करावा लागला. आता कुठे खोके बंद झाले, अजितदादा आले म्हणून. 50 खोके, काय साडी, काय दोघ, काय काय नाही ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांनी डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. ते म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हाला बी आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही 40 गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राजकारणासाठी. आम्हाला माहित होतं, म्हणून तुम्ही आम्ही आम्हाला अंदाज चेक केला. हे 5 वर्षामध्ये 3 वेळेस शपथविधीचे वर्ष आहे. सकाळची शपथ, दुपारची शपथ, संध्याकाळची शपथ. जसं डॉक्टर सांगतो ना, सकाळी पुढे ह्या घ्या, दुपारी त्या घ्या आणि संध्याकाळी त्या घ्या.